श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, कसं आयसा भरायचा? तर विषय सांगायचा म्हणजे आज आहे साप्ताहिक, आणि साप्ताहिकचं तर आता तुम्हाला माझं कळलंच असेल की माझी साप्ताहिक असली की माझी बायको मला घरात बसायला देत नाही, कुठं ना कुठं काय ना काय कामं लावतच असत्या. तर ह्योच विषय आहे. पण कामांपेक्षा एक महत्वाचा विषय असा आहे की दोन दिवस झालं स्वतः जर छातीत जळजळ करत्या, ते पित्तामुळे होते का कशामुळे होते काय माहित नाही. तर पहिला आम्ही दवाखान्यात जाणार आहे, त्यानंतर पुढे बघूया, एक दोन काम आहेत ती पण करायची आहेत. तर निघूया, कारण की ऑलरेडी आता साडे अकरा वाजलेले आहेत. ऊन वाढण्यापेक्षा पहिला निघूया.
पहिला दवाखान्यात जायचं ना?
हो, आणि त्या शाळेत पप्पा शिकलेले.
ह्या शाळेत ह्या शाळेत आमचे सासरे शिकलेले आहेत आणि ताई वगैरे शिकलेले आहेत.
हो, त्या शाळेत.
तर दवाखान्यात जाता आलं नाही कारण दवाखाना बंद आहे. बघू संध्याकाळी जाता येईल.
तर आम्ही आता फॅमिली डॉक्टरांकडे गेलो होतो, पण त्यांचं दवाखाना बंद होता, त्यामुळे आता आम्ही सेवा रुग्णालयाला आलेलो आलेलो आहेत. स्वाती आणि मी. चला आज जाऊन बघूया काय काय औषधं देतात. तर आता केस पेपर काढलाय, तर स्वातीला ई सी जी काढायला लावलाय, तर आम्ही आता ई सी जी काढायला चाललोय. तर आता हॉस्पिटलमध्ये आलेलो आहे, ई सी जी काढायला सांगितले स्वातीला डॉक्टरांनी. तर बघूया आता ई सी जीचा रिपोर्ट काय येतोय, आणि जर ते नॉर्मल असलं तर म्हणले औषधं पुढे देऊया. तर बघूया, आता आलोय तर मला बाहेर बसवले, तिचं ई सी जी काढायचं चालू आहे, बघूया मग. आणि स्वाती माझा आई अजिबात ऐकत नाही, तिला एकदा मी सांगितले चहा पिऊ नको, तरी पण ती चहा प्यायचं काय बंद करत नाही. तर प्लीज तुम्ही कमेंट करा तिला की तू चहा पिऊ नको, कारण चहानी पण शरीराची हानी होते, शरीराला त्रास होतो, हे तिला पटत नाही माझं. तर प्लीज सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की तिला फक्त कमेंटमध्ये सांगा की तू चहा प्यायचं सोडून दे, खूप बरं वाटेल मला. स्वातीचा ई सी जी रिपोर्ट आलेला आहे, आता चला डॉक्टरांना दाखवूया पहिला काय म्हणतात. आता दवाखान्याच्या बाहेर आलेलो आहे, E C G report normal आहे डॉक्टरांनी सांगितले. तर फक्त मेडिसिन वगैरे काहीतरी दिल्यात, त्या पाच दिवसाचा कोर्स सांगितलाय, ते करा म्हणले, क्लिअर होऊन जाते. तर चला आता पाच दिवसाचा कोर्स करूया पहिला हिचा. तर आई आई साहेबांचं थोडं कागदपत्रांचं काम होतं, तर ते बघूया झालंय का. तर आई साहेबांचं अर्धवटच काम झालेलं आहे, काम पूर्ण झालं नाही, तर मला परत संध्याकाळी यावं लागणार आहे इथं. तर ठीक आहे, संध्याकाळी येऊन पूर्ण काम करून जातो मी. तर चला आता पुढं अजून एक काम आहे ते करायचं आहे. इथं स्वाती क्रीम रोल विथ चहा, बरोबर का? खायला लागले.
हो.
आता इथं एक स्टॅम्प पेपर घ्यायला आलेलो आहे, कारण की अकरा महिन्याचा करार करायचा आहे आपल्याला. त्यामुळं रेंटवर जे आपला फ्लॅट दिला आहे त्याचा अकरा महिन्याचा करार करायचा आहे. तर चला पहिला इथं स्टॅम्प पेपर घेतो.
तर साहेब गेलेले आहेत भाडे करार करण्यासाठी, स्टॅम्प पेपर देण्यासाठी द्यायला गेलेले आहेत त्या दिदींकडे. त्यांच्याकडे आम्ही अं, काम सोपवलेलं आहे. झालं? कधी मिळणार?
ते आजारी आहे कोणतरी. आता इथं मित्राची वाट बघालोय, तर तो आला की तुम्हाला दाखवतो. तो सरबत पाजतो म्हटलं, बघू आता किती पाजाय पाजतोय का पाजायला लावतोय बघूया. बरं एक काम कर, आता वाट बघून बघून दमलो आम्ही दोघांनी. वाट बघून बघून दोन दोन ग्लास पिले आहेत, फक्त पैसे द्यायचे बाकी आहेत, तेवढे पैसे द्या.
दिले.
आणि आईस्क्रीम जाऊ.
आईस्क्रीमला जाऊया पहिला, इथले तर पैसे भागव.
नाही नाही, माझा आईस्क्रीमचा विषय.
आईस्क्रीमचा काय?
आईस्क्रीम देऊ शकतो.
अहो पण आम्ही तर पिलंय तुमच्या नावाने, त्याचं काय?
अरे वाट बघून बघून दमलो आम्ही.
हे आहे की.
तर जाऊ इथे आपल्या आपल्या नेहमीच अड्ड्यावर. चला आईस्क्रीम खाऊया. Program cancel.
दादांनी आम्हाला इथं आईस्क्रीम खायला आणलंय. बघूयात नक्की पैसे कोण देते आता. <laughs>
Butterscotch, mango ice cream, vanilla ice cream. ते आपण मिक्स घेत होतो ती कुठली रे?
फ्रूट सॅलड.
कॉकटेल.
हे असं करा.
हे
Cocktail ice cream.
हा?
ते घे, तुला घेणार नाही.
तू काय घेणार?
दुसरं काय घेतो मी. जेवलोय आत्ताच.
पेरू पेरू घेतो पेरू.
ते पेरू तिथलं सारखं नाही, इथं चांगलं आहे.
केस एवढी कमी का केलाय?
औषध चालू सलमान.
कसलं औषध? अरे पहिलाच केस कमी, तर डेअरिंग केल्याशिवाय केस कापायची. शाने, एवढी डेअरिंग करत जाऊ नको, नाहीतर आहेत ती पण जातील,
एवढी अबे डेअरिंग करणंच महत्वाचं असतंय, डेअरिंग करणं महत्वाचं आहे बाबा.
आहेत ती पण जातील, मग माझ्या नावानं बोंबलू नको.
धर, कुठले घेणार आहे सांग. अरे घे कुठली पण, तुला पाहिजे घे ना, इकडे घे.
उन्हाळा चालू झाला आणि खूप कडक उन्हाळा असल्यामुळं इथं मित्र म्हणजे भाऊ मानतोय, खरं मित्रच आहे असं, त्याच्याकडनं इथं ही ट्रीट आहे. तर हा आहे माझा संग्राम मित्र, ज्याच्याकडनं आज मला आईस्क्रीमची पार्टी मिळत आहे. मित्रा, देणार ना पैसे?
मी आता माझं कमी आहे, मी खाल्लो की निघालो.
तू निघशील रे, खरं तुझी अंगठी जरा मला दिसायला लागल्या सोन्याची.
म्हणूनच म्हणलं होतं नक्की कोण पैसे देणार आहे ते बघूयात.
तर चला, पहिला मी पण आईस्क्रीम उरकून घेतो, नाही तर मला बिल द्यायला लागेल. आहे काय
म्हणजे राहीन मी एकटीच, मलाच द्यायला लागणार आहे ना.
मग काय. तर हा बघा काय म्हणतोय,
हा दोनशे साठ.
काय का झाल्यात? हा
काय नाही.
हे भाऊ पैसे जाईनात माझे, आता तुलाच जायला का द्यायला पाहिजे.
अरे माझ्याकडे फोन पे गुगल पे काहीच नाही.
बरं तुला सगळे ऑप्शन माहीत असतात रे.
तर आज बघा जेवणात आहे मस्त पैकी चपाती भात आणि सोडे. सोडे आज मस्त पैकी नॉनव्हेज डे आहे, त्यामुळे आज मस्त आता ताव मारायचा. तर चला या यूट्यूब फॅमिली जेवायला. होय, त्यातल्या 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 उभ्या आहेत का मग? उभ्यामधल्या मग दोन बघून घेऊया की, आहे का नाही?
ही पण सरळ छान आहे बघ. एक हे पण सगळं मस्त आहे सरळ.
होय
लयच उंचीचे आहेत हो पप्पा.
होय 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 साडेतीनशे रुपये. माझं स्वस्त ते.
पूर्ण सरळ आहे.
तर मला सरळ खात्या सरळ.
ही तो पण सरळ.
चांगली आहे.
बघा, ही आहे बघा सरळ.
अजून एक काढा म्हणा.
हिरव्यात हिरव्यात बघून काढा हिरवी.
ही जरा बारक्या वाटतं पप्पा.
जेवायला या मग.
जेवायला काय आपण येतो की जात
हा?
असं मात्या
जाताना जाणार आहे.
हा, जाताना जाणार आहे, कारण मग नंतर भेट होणार नाही.
हा हा, मग आहे का नाही?
मग तिथं मला
हा, आणि जरा पापड करणार मग मी नंतर एकदा.
मनस्वी.
मनस्वीचा गेलो व्हिडिओ जरा.
मनश्री, इकडे बघ, इकडे बघ, बघ दादा
हे बघ बा, हे बघ, हे.
काठी घ्यायला म्हणा, गुढीची काठी घ्यायलाय.
असे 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 काल खेळली खेळली, काल इंजेक्शन केलं तर आणि टुचूक केलंय, वडणी घेते, हे करते.
हॅपी पाडवा म्हण, हॅपी पाडवा.
हॅपी पाडवा म्हण की, हॅपी पाडवा. हा.
या आमच्याकडे पाडव्याला म्हणा.
प्रतीक येऊन गेला,
प्रतीक आज संध्याकाळी येणार आहे.
आज येणार आता गुढी.
उद्या उद्या सकाळी येणार आहे. आज संध्याकाळी.
परवा मी इथं आमच्या सोबतच्या.
मध्ये घ्या, मध्ये मध्ये घ्या.
काय ते म्हणू?
दादा, वर नाही का इकडे वर?
दोन्ही सारखे आहेत काय?
होय, दोन्ही सारखे.
समान करून देणार मग आपण.
होय होय होय.
हे गाव.
कोणाची नाही नाही.
हा, हा.
हा, बोल.
आज आमच्या आम्ही मित्रांची पार्टी आहे, तर इथं चपात्या करून घेतलेल्या आहेत. ह्याच्यात भात आहे, पाहू शकता. आता मस्तपैकी जायचं आणि मस्तपैकी एन्जॉय करायचा, मस्त मटण बिटन खायचं. तर असा बेत आहे आमचा, सुट्टी नॉट. तर चला आता जाऊया, बघू आता किती वेळ लागतोय तिथं मटण शिजायला. त्यानंतर बसायचं जेवायला आणि मग घरी यायचं. तर हे बघा, इथं आमची मस्तपैकी पार्टीचं नियोजन चालू आहे. मस्तपैकी शिजवा शिजवी. तर अजून शिजायचंय मटण, तर शिजल्यावर बघू. तर मंडळी, आजचा व्हिडिओ हा इथपर्यंतच होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा अद्याप जर सबस्क्राईब केलं नसेल तर. तर भेटूया नवीन व्हिडिओला नवीन दिवशी. पण मला जरा आता नोकरी म्हणजे माझी ड्युटी जरा अशा ठिकाणी लागल्या जिथं रेंज नाही आणि बहुतेक मी तिथं दोन तीन दिवस राहणार आहे, त्यामुळे माझे एखादे व्हिडिओ एक दोन दिवस येणार नाहीत, तर त्यासाठी क्षमा मागतो. तर जेव्हा मी रिटर्न येईल त्यानंतर परत कंटिन्यू आपले व्हिडिओ चालू होतील. तर चला भेटूया त्या टायमाला, किंवा जर मी लवकर आलो तर व्हिडिओ कंटिन्यू होतील. तर भेटूया नवीन दिवशी. जय शिवराया.